केंद्र शासनाच्या विविध योजनांची माहिती देणारा विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ आज सांगलीत दाखल झाला. या विकसित भारत संकल्प यात्रा रथाचे स्वागत सांगली विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुधीरदादा गाडगीळ आणि महापालिका आयुक्त सुनील पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोरून वाजत गाजत या संकल्प रथाचे मारुती चौकात आगमन झाले. एकोणीस जानेवारीपर्यंत विकसित भारत संकल्प यात्रेचा हा रथ सांगली, मिरज आणि कुपवाड शहरामध्ये विविध ठिकाणी शासनाच्या विविध योजनांची माहिती नागरिकांना देणार आहे. महापालिका क्षेत्रातील या अभियानाची सुरुवात मारुती चौक येथून पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या उपस्थितीत करण्यात आली. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ, महापालिका आयुक्त सुनील पवार, उपायुक्त राहुल रोकडे, भाजपाचे ज्येष्ठ नेते श्रीकांत शिंदे, प्रकाश बिर्जे, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, माजी नगरसेवक युवराज बावडेकर, सुब्राम मद्रासी, योगेंद्र थोरात, माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर, गीतांजली धोपे पाटील, अविनाश मोहिते, गणपती साळुंके, स्नेहा जगताप, स्मिता भाटकर, विशाल पवार, विजय बादवणे, रेखा पाटील, माधुरी वसगडेकर, पंचायत राज व ग्रामीण विकास विभाग पश्चिम महाराष्ट्र सहसंयोजक श्रीकांत शिंदे, सांगली महानगर सहसंयोजक रवींद्र वाजवणे, संग्रामसिंह शिंदे, रेखाताई इंगळे, स्मिताताई भाटकर जगताप, आशिष साळुंके, योगेश मोरे, प्रथमेश कुलकर्णी यांच्यासह परिसरातील नागरिकांनी उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमात पीएम स्वनिधीच्या लाभार्थी अनिता लोंढे, घरकुल लाभार्थी कमल शिर्के यांनी आपले मनोगत व्यक्त करीत महापालिकेच्या माध्यमातून शासनाच्या योजनेचा कसा लाभ मिळाला याची माहिती दिली. यावेळी मारुती चौकात महापालिकेकडून आयोजित शासनाच्या विविध योजनेची माहिती देणारे स्टॉल उभारण्यात आले होते. या स्टॉलवर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. स्वागत प्रास्ताविक आयुक्त सुनील पवार यांनी केले. यावेळी विकसित भारत संकल्प यात्रेची शपथ सर्वांना देण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण यांनी केले.
ह्या स्कीम आहेत, त्या स्कीममध्ये जर आपण बघितलं तर एवढ्या स्कीम आहेत की त्या दीडशे दोनशेच्या वर त्या स्कीम आहेत. आणि या स्कीम करत असताना फक्त आपण काय करायचं आहे, आपले जे अडाणी लोक असतील किंवा ज्यांना समजत नसेल त्यांना आपण सकाळी काय कार्यकर्त्यांना सगळ्या सहकार्य करायचं आणि त्या स्कीममध्ये त्यांना घ्यायचं आहे. एकदा स्कीममध्ये आपण आलात की तुम्हाला हे ऑटोमॅटिक तुमच्या खात्यावर पैसे जमा होतील, काय असेल अनुदान ते तुमच्या खात्यावर जमा होईल. तर ह्या दृष्टिकोनातून हे मोदी साहेबांनी केलेलं आणि देवेंद्र भाऊंनी केलेला हा एक प्रयत्न मोठा आहे. आणि हा महाराष्ट्रच नाही आहे, हे देशभर चाललेला आहे. आज विचार करा, आज देशामध्ये आपल्याला धान्य फुकट मिळते की नाही? आता मिळते का नाही? धान्य फुकट मिळते ना? हे तुम्हाला मिळत नाही आहे, हे देशातल्या सगळ्या गरिबांना मिळतं. ऐंशी कोटी लोकांना धान्य फुकट मिळणारा जगाच्या पाठीवरचा हा एकमेव देश आहे, तो मोदी साहेबांनी केलेला संकल्प आहे.
हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. आज पेन्शन, एक आरोग्याची एक स्कीम मोठी चालू केली मोदी साहेबांनी, आरोग्य निधी कार्ड देत कुठलं तयार आहे, आयुष्यमान भारत, आयुष्यमान भारत कार्ड चालू केलं, पाच लाखाचं आहे. आज तुम्हाला काय काळजी आहे का? कार्ड तुम्ही काढायचा फक्त प्रयत्न करा, तेवढी तस्ती घ्या. कार्यकर्ते असतील, अधिकारी असतील, ते तुम्हाला सहकार्य करतील. पण एकदा कार्ड तुमच्या आलं, कुठल्याही हॉस्पिटलला तुम्ही गेला की मला हा आजार आहे, पाच लाखापर्यंत तुम्हाला ट्रीटमेंट फुकट मिळणार आहे. बाकी महाराष्ट्राची महात्मा फुले जीवनदान असेल, बाकी गोष्टी असतात, त्या गोष्टीचा सहकार्य मिळतात आपल्याला. पण मोदी साहेबांनी किती मोठी अरेंजमेंट केली ही, माझा गरीब हा पैसे नाहीत म्हणून दम तोडले नाही पाहिजेत त्यांना, ह्या दृष्टिकोनातून मोदी साहेबांनी प्रयत्न केला. आणि ही यात्रा इथे येत असताना एक एक गोष्ट सांगायला तर वेळ खूप लागेल, पण निश्चित आपल्याला ह्याचा फायदा व्हावा ह्या दृष्टिकोनातून ही यात्रा आज आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. ह्या यात्रेचा फायदा घ्या, आपण घ्या फायदा, आपल्या बाजूवाल्याला सांगा, आपल्या गल्लीत सांगा, सगळ्यांना सांगा आणि सगळ्यांचा विस्तार होऊ द्या, सगळे सुख समाधान आणि उत्कृष्ट असे आरोग्यमय जीवन सगळ्यांना जगू द्या, ह्या दृष्टिकोनातून हा केलेला प्रयत्न आहे.